नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती कट ऑफ SRPF 2 cut off मित्रांनो आज ज्या झाले दोन गटाचे कट ऑफ कितीवर झालेत पेपरला पात्र, संपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर पहिला जो कट ऑफ आहे मित्रांनो तो बघू आपण. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड लेखी परीक्षेस पात्रता गुणांकन कट ऑफ मार्क्स 1 10. त्याच्यामध्ये बघूयात. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर आपण बघतोय याच्यामध्ये SC, ST, VJA, NTB अशा प्रकारची कास्ट आहे. इथं सर्वसाधारण अगोदर बघूयात. SCच्या जागा 30 होत्या, कट ऑफ गेला 89 मार्कावर. STची जागा 16, कट ऑफ 91. VJच्या जागा होत्या 7, कट ऑफ गेला 95 मार्कावर. NTBच्या जागा होत्या 6, 91 मार्कावर कट ऑफ गेला. NTCच्या 8 जागा होत्या, 95 मार्कावर कट ऑफ गेला आहे. NTDच्या सुद्धा 5 जागा होत्या, 95 मार्कावर कट ऑफ. SBCच्या 5 जागा, 91 मार्कावर कट ऑफ. OBCच्या 44 जागा होत्या, 93 मार्कावर कट ऑफ गेला आहे. SCBCच्या 23 जागा होत्या, 95 मार्कावर हा कट ऑफ गेला आहे. EWSच्या 23 जागा होत्या, हा कट ऑफ गेला 68 मार्कावर. आणि ओपनच्या 63 जागा सुद्धा 97 मार्कावर हा कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर खेळाडूचं बघा मित्रांनो, खेळाडूचं बघू शकता आपल्या कास्टनुसार ओपनचा 91 लागलेला आहे. प्रकल्पग्रस्ताचा ओपन 95 मार्क, भूकंपग्रस्ताचा 89 मार्कावर ओपन, माजी सैनिक 50 मार्कावरही या ठिकाणी क्वालिफाय झालेत. त्यानंतर अंशकालीन जर बघायला गेलं मित्रांनो, ओपनचा 51, पोलीस पाल्य 68 मार्कावर, होमगार्ड 95 मार्कावर या ठिकाणी आपल्या कास्टनुसार इथं बघू शकतात. अनाथचं बघायला गेलं तर अनाथ ओपन हा 59 मार्क आणि बाकीचे कास्टनुसार आपण आपलं बघू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे हे पेपरला पात्र झालेत कुठे, गट क्रमांक 5 दौंड. आता दुसरा एक निकाल आला आहे गट क्रमांक 19 कुसडगावचा, तो सुद्धा बघूया मित्रांनो. समोर जाण्यापूर्वी एकच सांगेल की अभ्यास आता लागायचा, उद्या जसं काही पेपर होणार आहे, तुमचासुद्धा पेपर जो काही SRPFचा लवकरच दिसून येणार आहे. त्यासाठी परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षेभिमुख उजळणी करण्यासाठी स्पेशल पोलीस भरती 25,000 प्लस जम्बो PYQ 2004 ते 2023मध्ये झालेले मित्रांनो जे काही क्वेश्चन पेपर आहे आपले सर्व वन लायनरमध्ये इथं देण्यात आलेले टॉपिक वाईज. त्यामध्ये आपल्याला GK plus Marathi या विषयांचे सर्व प्रश्न स्मार्ट वर्गीकरण स्वरूपात मिळणार आहेत. GK plus मराठीचे 50 गुणांपैकी 45 प्लस गुणांची हमी देणारं हे एक छोटं पुस्तकातून तुम्हाला मित्रांनो हमी आहे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वरती जाण्यासाठी हा यशोमार्ग आहे. तर बघा मित्रांनो, कुसडगावचा जो आपण कट ऑफ बघतोय त्यामध्ये जागा आणि सोबत कट ऑफ किती लागला आहे ते आपण बघणार आहोत. ओपनचे 20 जागा होत्या, 95 मार्कावर हा कट ऑफ सर्वसाधारणचा गेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी 17 जागा OBCच्या होत्या, 88 मार्कावर कट ऑफ गेला आहे. त्याच्यानंतर जागा होत्या SCच्या 11, कट ऑफ बघा 50 मार्कावर खाली. ज्यांनी ग्राउंड क्वालिफाय केलं 50 मार्क पडले ते सुद्धा पेपरला पात्र झाले SCचे. कारण जागा होत्या, परंतु फॉर्मचं डिस्ट्रीब्युशन करताना चुकलेत काही ठिकाणी. काही ठिकाणी काय होतं आहे, जागा होत्यात, मुलं कमी येतात आणि त्यामुळे अशा कट ऑफ लागत असतात. हे एक मित्रांनो, कुठे किती कट ऑफ लागेल कुणी अगोदर सांगत नसतो, सांगू शकत नाही, कारण मुलं किती आहेत, मुलांचं ग्राउंड कसं आहे, किती मार्कवर लिस्ट लागू शकते सांगता येत नाही. परंतु आता जे काही सर्व गोषवारा आपल्यासमोर आहे. STचं बघायला गेलो 9 जागा होत्या, इथंसुद्धा 51 मार्कावर इथला मुलगा हा पेपर देणार आहे. VJची एकच जागा होती, 88 त्या ठिकाणी कट ऑफ लागला. NTB बघा 2 जागा होत्या, 62च मार्कावर कट ऑफ लागला आहे. त्याच्यानंतर NTCच्या 5 जागा होत्या, 91 मार्कावर कट ऑफ आहे. NTDच्या 2 जागा होत्या, 90 मार्कावर कट ऑफ आहे. SBCच्या 2 जागा होत्या, 77 मार्कावर कट ऑफ आहे. SEBCच्या 7 जागा होत्या, 90 मार्कावर कट ऑफ आहे. आणि EWच्या 7 जागा फक्त 55 मार्कावर कट ऑफ लागलेला आहे. तर ह्या ठिकाणी EWSला खूप फायदा होताना दिसतो. SEBC ह्या जो काही नवीन प्रवर्ग तयार झाल्यापासून EWSला त्या ठिकाणी खूप फायदा होतोय, कारण जो काही मराठा समाज होता पूर्ण SEBCमध्ये गेला आहे आणि EWSला पाहिजे तसं कॉम्पिटिशन आता राहिलेलं नाही. त्यामुळे त्यांचं पेपरला पात्रसुद्धा ग्राउंडचे कट ऑफ कमी लागणार आहे आणि शेवटची मेरिटसुद्धा कमी जाणार आहे. तर त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो आपण आणखी काही तुमच्या कास्टनुसार जागा जर बघायला गेलो तर ओपन बघू, खेळाडू ओपन 86 मार्क, प्रकल्पग्रस्त 93वर, त्याच्यानंतर माजी सैनिक हे 50 मार्कावर क्वालिफाय झालेत, पोलीस पाल्य 59 मार्कावर, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड 93 मार्कावर. त्यानंतर तुम्ही तुमच्या कास्टनुसार कुठल्या तुम्ही समांतर आरक्षणात येत आहेत ते बघून या ठिकाणी तुमचे मार्क कितीवर लागले ते कट ऑफ तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हा कट ऑफ लागला 2 गटांचा बघितला आहे. अजूनसुद्धा काही कट ऑफ लवकरच आपल्याला दिसून येतील. सर्वांचं विश्लेषण आपण करूयाच. धन्यवाद मित्रांनो.